तिकडे बघ, चल आतमध्ये.
आईच्या गावात.
ए सोडू नका, आण घे खेच. हा येऊ दे आतमध्ये, हा येऊ दे, हा बरं येऊ दे, अजून येऊ दे आतमध्ये, हा येऊ दे आतमध्ये, हा हा ना, हा. ओ my God, एक नंबर. अरे बाप रे, स्पीड स्पीड, दणके बसले दणके, हे बघा दणके. नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज विशेष आहे, संडे आहे आणि आम्ही चाललो आहेत रिसॉर्टला आणि फुल फॅमिली आहे आमची आणि फुल एन्जॉय असणार आहे. बरेच दिवसांनी ब्लॉग येते मित्रांनो, त्यासाठी सॉरी, कारण की मध्ये ब्लॉग टाकायला जमलं नाही, कारण की कामाला होतो, शिमग्याला गावी गेलेलो, लग्नाला पण गावी गेलेलो, बऱ्याच सुट्ट्या झालेल्या, त्यामुळे मध्येच ब्लॉग शूट करायला भेटले नाही. आणि आज विषय कोकणाचा नाही आहे, रिसॉर्टला चाललो आहे, विरारला आहे. बाकी काय रिसॉर्टची जी डिटेल्स असेल ते तुम्हाला मी पुढे देईनच व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला आज फॅमिलीला भेटूया. काही मेंबर आहेत जे ब्लॉगमध्ये पहिल्यांदा आलेले आहेत आणि चला फॅमिलीची ओळख करून घेऊया. ए ऑल फॅमिली, ए बाबू ऑल फॅमिली. हे बघा, ही बहीण आहे, ह्या टायमाला ब्लॉगमध्ये नवीन आली आहे, आणि बाबू आहे, आणि मेन म्हणजे मनू.
आणि ही पण आहे आमची मनुबाई.
मनू हाय कर,
हाय सर म्हणून.
हाय कर.
लाईन आहे सर.
आणि युक्ता पण या टायमाला आहे, नवीन आहे ब्लॉगमध्ये. आणि ह्या साईडला आहे मम्मी, बाबा, राजा आणि नेहमी आपल्यासोबत असतो दादा. <laughs> तर मित्रांनो फुल एन्जॉय असणार आहे, फुल एन्जॉय. तर चला मित्रांनो विरारला भेटूया आता, let's go. आता उतरलो आहोत विरार स्टेशनला, वेस्टला आलो आहेत आणि रिसॉर्टवाल्यांचा पिकअप आहे. सकाळी 7:30 वाजल्यापासून ते 8:30 वाजेपर्यंत यांचा पिकअप असतं. त्याच्यानंतर आपापल्या पैशाने जायचं. त्यांच्यामध्ये ज्या डेपोला बस उभ्या असतात, जाऊन तिकडे आपल्याला पिकअप ते करायचं आहे. मग ते लोक डायरेक्ट आपल्याला रिसॉर्टमध्ये घेऊन जातात. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आपण जाऊया डेपोला. या इकडे पाठीमागे.
इकडे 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 इकडे.
हो हो,
नाही नाही, 9 जण धीरजचे.
9 जण आहेत आम्ही.
9 जण आहे.
हो हो,
9 जण धीरजचे.
दोन रिक्षा सोडतो.
हा मुन्ना
तर मित्रांनो तुम्ही जर इथं आलात विरार वेस्टला तर तुमची बुकिंग असेल तर तुम्हाला पिकअप ड्रॉप फ्री आहे. आणि ह्या साईडला येऊन तुम्हाला तुमचं रिसॉर्ट कुठचं आहे ते सांगायचं आणि या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे ही स्लिप दिलेली जाते. त्याच्यावरती तुमचे किती मेंबर आहेत तुमच्यासोबत ते इथे लिहून देतात. हे आपल्याला ड्रॉपच्या टायमाला कामाला येतं. तर चला मित्रांनो, आता प्रवास करूया मंथनचा. आपण आता बसलो आहे टॅक्सीमध्ये. या ठिकाणी आपल्याला ड्रॉपसाठी, पिकअपसाठी सॉरी, आपल्याला टॅक्सी आहे. बघा पूर्ण फॅमिली बसली आहे एका टॅक्सीमध्ये.
मला पण.
हा बघा भाचा. आणि आता आपण निघालोय manthan Resort.
हा. हे काय मामा, हे ऑक्सिजन आहे.
काय आलं? हा हा डीजे आहे तो.
ऑक्सिजन काय इथे ऑक्सिजन आहे.
हा हो. <laughs> तुझे प्रश्न कमी होणार की नाही?
मला ऑक्सिजन, मला पाण्यामध्ये ऑक्सिजन खूप आवडतं.
हो.
पाण्यामध्ये ऑक्सिजन, फिश लागतात त्यांना ऑक्सिजन खूप आवडतं.
हा
ऑक्सिजन
बस इथे खाली बस. आपली आता बुकिंग झालेली आहे आणि आता आपण निघतोय रिसॉर्टमध्ये. आणि आपल्याला जर रूम भेटलेले आहेत ते ह्या साईडला फार्म हाऊस आहे मित्रांनो. ह्या फार्म हाऊसमध्ये आपल्याला एक रूम दिलेला आहे, कारण की जे रिसॉर्टच्या आतमधले जे रूम आहेत ते सगळे फुल आहेत. तर फार्म हाऊसमध्ये जे रूम होते त्यातली एक आपल्याला रूम भेटलेली आहे आणि म्हणजे अगोदर आम्ही बुकिंग करून ठेवलेली. तर मित्रांनो चला जाऊया आपण आता रिसॉर्टमध्ये. रिसॉर्टचा टायमिंग आहे 9चा, तर प्रॉपर हा रिसॉर्ट 9 वाजता ओपन होतो. आम्ही पोचलेलो इथे 8 वाजता. तोपर्यंत आमचं एंट्री वगैरे करण्यामध्ये, रूम वगैरे बुक करण्यामध्ये, त्याच्यामध्ये आमचे नाही नाही म्हणता तरी 15 मिनटं गेली. तर चला मित्रांनो, let's go. पूर्ण फॅमिली आहे, एन्जॉय करायचा आहे फुल धमाल. तर मित्रांनो चला व्हिडिओमध्ये पुढे बघा आपण कशा प्रकारे आपण एन्जॉय करतो. तर मित्रांनो आता आपण घेतला मिसळपाव, कांदा पोहे. आज तुम्ही गर्दी बघा केवढी आहे रिसॉर्टमध्ये, अक्षरशः नाश्ता घ्यायला एकदम झुंबड उडालेली आहे.
एवढी गर्दी आहे मित्रांनो, एका प्लेटमध्ये आम्ही दोघं दोघं जण खातोय. त्याला खाऊन घेऊन आता काय मग एन्जॉय करायला भेटणार नाही.
पानगेंडा आहे. असं नाही बसत, असा बसतो.
ए दुसरा पण पानगिंड आहे, दोन पानगिंडे आहेत.
पानगेंडा जास्त जोरात पाय मारतोय.
ए अनु, ए बाबू नाचा नाचा बाबू. ए आय शाबास.
व्हिडिओ काढतोय.
हा
व्हिडिओ काढतोय.
हा लवकर आण. हा सोडू नको, ए सोडू नको, आण घे खेच. हा येऊ दे आतमध्ये, हा येऊ दे, हा बरं येऊ दे, अजून येऊ दे आतमध्ये, हा येऊ दे आतमध्ये. हा हा ना, हा झालं शंभो. बघा मित्रांनो, आमची जलपरी तुम्हाला दाखवतोय बघा, आमची जलपरी आहे. ओ जलपरी. हा बस बस. तर मित्रांनो आपण बसलेलो आहोत टोर्नेटो राईड. हा ओ my God, एक नंबर. अरे बाप रे, स्पीड स्पीड. दणके बसले दणके, हे बघा दणके. अरे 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 अरे, एक नंबर.
खतरनाक मजा आली, खतरनाक मित्रांनो, एक नंबर. तर मित्रांनो, फायनली आता आपण पोचलो आहोत घरी आणि मला तिथून निघताना काही मला ब्लॉग बनवता आला नाही, कारण की खूप घाई झाली निघायला. ड्रॉपचे होते जे ड्रॉप जे करणारे जे गाड्या वगैरे होत्या त्या ठिकाणी सगळ्या येऊन उभ्या होत्या आणि खूप घाई झाली आणि पब्लिक भरपूर होता रिसॉर्टमध्ये. नाही नाही म्हणता 2000च्या वरती पब्लिक होता रिसॉर्टमध्ये. त्यामुळे मग मला निघताना काही ब्लॉग शूट करता आला नाही, म्हणून मी म्हटलं की डायरेक्ट आपण जाऊ आणि तेव्हाच घरी पोचल्यावरती आपण ब्लॉग शूट करूया. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर kokani dhiraj YouTube चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण.